मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, भगवंतानी ही जी सृष्टी निर्माण केली, या सृष्टीमध्ये नानाविध प्रकारच्या गोष्टी निर्माण केल्या, असंख्य जीव निर्माण केले. अगदी आपल्या डोळ्यांना न दिसणाऱ्या सूक्ष्म जीवांपासून ते महाकाय पर्वतप्राय देह धारण करणारे कितीतरी सजीव भगवंतांनी निर्माण केले. पण या सगळ्या जीवसृष्टीमध्ये मानव हा एकमेव असा प्राणी निर्माण केला की त्याला भगवंतानी कितीतरी अलौकिक अशा शक्तींचं वरदान दिलं. माणसाला बोलण्याची शक्ती भगवंतानी दिली. सर्व माणसांना बोलता येतं, पण या बोलण्याच्या शक्तीचं सामर्थ्य आकलन करून घेऊन बोलणारी माणसं फार कमी आहेत.
अहो, माणसाने कसं बोलावं हे सांगताना भगवद्गीता असं सांगते की माणसाने बोलत असताना कोणाला दुःख होईल असं बोलू नये. माणसाने सत्य बोलावं, माणसाने प्रिय बोलावं, हित जपलं जाईल असं बोलावं. हे एक प्रकारचं तपच आहे. अनुद्वेग करम वाक्यम सत्यम प्रिय हितंच यत स्वाध्यायाभ्यसनंचैव वाङ्मयं तप उच्यते. अहो, बोलणं हेही एक प्रकारचं भगवंताचं तपच आहे. बोलत असताना आपले ब्रह्मचैतन्य महाराज तर आपल्याला सांगतात की नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. बोलत असताना, वाणीचा उपयोग करत असताना, वाचा या शक्तीचा वापर जीवनात करत असताना जर आपली वाणी नामाला वाहिली तर जीवनात काय काय घडू शकतं, कोणकोणते चमत्कार घडू शकतात, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साक्षात श्री ब्रह्मचैतन्य महाराज आहे. जणू काही महाराजांनी बोलण्याच्या बाबतीत प्रतिज्ञाच अशी घेतली होती की बोलू ऐसे बोल जेले बोले विठ्ठल डोल. आम्ही अशा प्रकारचे शब्द आमच्या वाचेद्वारे बोलू की त्यांनी साक्षात रामरायाला, साक्षात पांडुरंगाला, साक्षात भगवंताला आनंद होईल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची वाणी ही अत्यंत मधुर अशी वाणी होती. साक्षात श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे वाचा सिद्धी प्राप्त सत्पुरुष होते. वाचा सिद्धी हा शब्द उच्चारला की आपल्या सगळ्यांना वाटतं की जे बोललं ते खरं व्हावं याचं नाव वाचा सिद्धी आहे. पण वाचा सिद्धीचा खरा अर्थ असा आहे की केवळ खरं तेच बोलणं म्हणजे वाचा सिद्धी. श्री ब्रह्मचैतन्य महाराज आयुष्यात जे काही बोलले ते केवळ खरं तेच बोलले म्हणून त्यांना वाचा सिद्धी प्राप्त झाली. तुम्हाला जर वाचा सिद्धी प्राप्त करून घ्यायची आहे तर त्याच्यासाठी वाचेचं हे तप तुम्हाला करावं लागेल. अहो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं जे काही व्यक्तिमत्व होतं ते सगळं व्यक्तिमत्व त्यांच्या चमकदार डोळ्यांमध्ये जसं साठवलेलं होतं तसंच त्यांच्या विलक्षण वाणीमध्ये पण साठवलेलं होतं. त्यांच्या बोलण्यामध्ये एक विशिष्ट अशा प्रकारची मोहिनी होती. त्यांच्याशी विरोध करणारी पुष्कळ माणसं महाराजांच्या कक्षेत आल्यानंतर, महाराजांचं भाषण ऐकल्यानंतर महाराजांना कायमची वश होऊन जायची. ज्यांनी ज्यांनी महाराजांचं बोलणं एकदा ऐकलं ते कधी जन्मभर विसरत नसत. महाराजांच्या बोलण्यामध्ये, महाराजांच्या जिभेवर अशा तऱ्हेची रसवंती त्यांच्या वाणीमध्ये होती.
वारकऱ्यांशी, रामदासांशी, अडाणी शेतकऱ्यांशी, इंग्रजी शिकलेल्या उच्च शिक्षित तरुण तरुणींशी, कलावंतांशी, शास्त्री पंडितांशी, सनातन्यांशी, सुधारकांशी, व्यापाऱ्यांशी, नोकरीवाल्यांशी, डॉक्टर इंजिनियरांशी श्री महाराज बोलायचे. पण बोलत असताना ते त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलायचे. त्यांच्या व्यवसायातलीच एखादी उपमा, एखादा दृष्टांत देऊन महाराज त्यांना नामाचं महत्त्व पटवून द्यायचे. त्यामुळं प्रत्येक मनुष्य त्यांचं म्हणणं समजून घेऊन प्रसन्न व्हायचा. भगवंताच्या प्रेमाचं, भक्तीचं आणि नामाचं तसंच संतांच्या वागणुकीचं स्पष्टीकरण करताना महाराजांच्या वाणीला विशेष असा विशेष असं स्फुरण चढायचं, विशेष असा जोर चढायचा आणि त्यावेळेला ते उत्तम प्रकारचे दृष्टांत अगदी सहज चालता चालता बोलून जायचे. विशेष करून भगवंताच्या नामाचं श्रेष्ठत्व आणि भगवंताच्या नामाचं महत्त्व वर्णन करीत असताना महाराजांच्या वाणीला पराकाष्ठेचं तेज आणि गांभीर्य यायचं. महाराजांचं स्वाभाविक भाषण सहज होतं, मधुर होतं. मनुष्याला गोंजारून वळविण्याची कला त्यांना जशी अवगत होती, तशीच वाह्यात मनुष्याला खडसावून ताळ्यावर आणण्याची कला पण त्यांच्याजवळ भरपूर होती. महाराजांची भाषाशैली फारच हृदयंगम अशी होती. त्यांची भाषा अगदी घरगुती होती, सोपी होती आणि याच कारणामुळे त्यांचं बोलणं पुरुष, स्त्रिया, लहान मुलं, वृद्ध माणसं, सुशिक्षित, अशिक्षित अशा सगळ्यांना अगदी सहज समजत असे. त्यांचं वाक्य लहान पण जोरकस असायचं आणि त्यांच्या वाणीला कृत्रिमतेचा लवलेश नसायचा. त्यामुळं त्यांचं बोलणं ऐकणाऱ्याच्या हृदयाला जाऊन भिडायचं. जीवनाचे अनंत नमुने त्यांनी पाहिले होते. सामान्य माणसाची सुखदुःख, सामान्य माणसाच्या वासना भावना, सामान्य माणसाच्या अडचणी या सगळ्यांची पूर्ण कल्पना महाराजांनी अगदी स्पष्टपणे अनुभवलेली होती, पाहिलेली होती. आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराज प्रापंचिक लोकांच्या अवस्थाचं वर्णन करू लागले की ते इतकं वास्तव असायचं की त्यांची भाषा ऐकणाऱ्याच्या अंतःकरणाचा ठाव घ्यायची आणि ऐकणाऱ्यांचं एकदम त्यांच्यावर ते प्रेम बसून जायचं. बोलता बोलता महाराजांचा आवाज कधी कधी विलक्षण चढे आणि त्यावेळी त्यांचं भाषण ऐकून मन नुसतं थरारून जाई आणि त्यांचा प्रत्येक शब्द मोलाचा वाटे. महाराजांची प्रतिभा अहोरात्र जागृत असायची, म्हणून त्यांची भाषा नेहमीच्या भाषेपेक्षा निराळी, अजिबात निराळी वाटायची.
लोकांना भगवंताकडे वळविण्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या वाणीची सगळी शक्ती कामाला लावली. म्हणून त्यांच्या भाषेमध्ये समुद्राचा खोलपणा आणि गांभीर्य होतं. त्यांच्या बोलण्यात हिमालयाचा थोरपणा आणि निश्चितता होती आणि त्यांच्या बोलण्यात गंगेची शुचिता आणि पवित्रपणा हे गुण होते. आजपासून गंगा दशहरा सुरू होतो. आजपासून गंगा स्नानाचं महत्त्व आहे, परंतु श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची वाणी ही साक्षात शुची आणि पावित्र्यानं परिपूर्ण अशी गंगाच होती. आपल्या बोलण्यात जे शब्द आपण वापरतो तेच शब्द महाराज वापरायचे. आपण जे जे वाक्प्रचार वापरतो ते ते वाक्प्रचार महाराज वापरायचे, परंतु त्यांचं बोलणं ऐकताना आपण नेहमीच्या ठराविक चाकोरीच्या बाहेरची भाषा ऐकत आहोत असं प्रत्येक श्रोत्याला वाटायचं. त्यांचं बोलणं फार सोपं पण तेवढंच खरं असायचं. फार थोडं असायचं पण खूप मोठा आशय व्यक्त करणारं असायचं. अगदी घरगुतीच महाराज बोलायचे, पण ते अत्यंत शास्त्राला धरून बोलायचे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या प्रत्येक शब्दात जीवनाची खरी अनुभूती ओतीत असायचे. त्यामुळे त्यांचं बोलणं ऐकताना आपण अगदी जिवंत जीवन रसानं भरलेलं असं काहीतरी ऐकत आहोत असं सारखं वाटायचं. भगवंत हा त्यांच्या वाणीचा आधार होता. त्यामुळे ते केव्हाही आणि काहीही बोलले तरी फार चित्तवेधक आणि परिणामकारक होत असायचं. गहन वृक्ष बेचव वेदांत अगदी सोप्या संभाषणात्मक आणि रंजक पद्धतीनं सांगण्यात तर आपल्या महाराजांची विशेष हातोटी होती. परंतु त्याच्या जोडीलाच महाराजांना जन्मजात उत्तम वक्तृत्व, उत्कृष्ट रसिकता, पहिल्या प्रतीची तर्कनिष्ठ बुद्धी इत्यादी गोष्टींची दैवी देणगीच लाभलेली असल्यामुळं कोणतंही प्रमेय, कोणताही सिद्धांत, कोणतंही तत्व ते अगदी विलक्षण नाविन्यपूर्ण तऱ्हेनं मांडायचे. त्यांच्या भाषेत इतके गुण असते तरी ती प्रभावी ठरली असती, पण या गुणांच्या बरोबर महाराजांची भाषा विशेष प्रभावी ठरली याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्या बोलण्यात सहजपणानं पदोपदी येणारा विनोद होता. महाराजांच्या ठिकाणी अभिजात विनोदाची जी कला होती तिच्यामुळं कोणीही मनुष्य त्यांच्या शब्दांनी तात्काळ मोहून जायचा. सहजपणा, खेळकरपणा आणि अर्थवत्ता हे त्यांच्या विनोदाचे मुख्य गुणधर्म होते. एखाद्या मोगरीची कळी उमलू लागल्यावर तिच्यातून सुगंध जसा सहज बाहेर पडतो त्याप्रमाणे त्यांचा विनोद प्रस्तुत विषयाचा विकास होऊ लागला म्हणजे अगदी सहज विषयाशी एकरूप बनून प्रगट व्हायचा. शिवाय फूल गेलं तरी त्याचा सुगंध काही काळ जसा मागे टिकतो तसा मुख्य विषय विसरून गेला तरी महाराजांनी केलेला विनोद मात्र लक्षात राहायचा. महाराजांचा विनोद मोठा खेळकर असायचा.
माणसांचे जे दोष भगवंताच्या भक्तीच्या आड येत असतील ते दोष त्याला दाखविण्याचं काम महाराज करत असत. आणि हे काम करीत असताना श्री ब्रह्मचैतन्य महाराज हटकून विनोदाचा उपयोग करीत. पण त्यांचा विनोद इतका सौम्य, इतका स्वच्छ, इतका खेळकर आणि असा काही रसयुक्त व आकर्षक असायचा की माणसाचे दोष ज्या माणसाला ते सांगत, ज्या माणसाचे दोष ते त्याला सांगत असत, त्याला देखील महाराजांच्या बोलण्यानं अक्षरशः गुदगुल्या व्हायच्या. प्रत्येक मनुष्याचा दोष तर त्याला सांगायचा, पण त्याचं अंतःकरण मात्र दुखवायचं नाही, हेच खरं वाचेचं तप आहे. आणि हे काम किती कठीण असेल याची कल्पनाच केलेली बरी. हे अवघड काम श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या विनोदाच्या शस्त्राने पार पाडायचे. ऐकणाऱ्याच्या ध्यानीमनीही नसताना अगदी घरगुतीच एकदम साध्या घटनेतून श्री महाराज मोठा विलक्षण विनोद निर्माण करायचे. आणि त्यावेळेला त्यांचं बुद्धिचातुर्य, त्यांचं निरीक्षण सामर्थ्य पाहून माणसं थक्क होऊन जायची. कधी गमतीचा मुद्राभिनय, कधी विपरीत तुलना, कधी विडंबन, कधी विसंगती, कधी विलक्षण कोटी, तर कधी विपर्यास करून श्री महाराज हास्याचे कारंजे उडून द्यायचे. त्यांच्या विनोदी वृत्तीमुळं त्यांच्या संगतीत राहणाऱ्या माणसाचा काळ फार आनंदात जायचा. फार काळजी करून त्रासलेली माणसं, रोगानं ग्रासल्यामुळे निराश झालेली माणसं, दारिद्र्यानं गांजून मेटाकुटीला आलेली माणसं, वारंवार अपयश येत गेल्यानं धीर खचलेली माणसं, जगानं त्याज्य ठरवून छितू झालेली माणसं, कोणाचाही आधार नसल्यामुळे अनाथ झालेली माणसं, जीवलगांचा अकाली मृत्यू झाल्यामुळे जीव पोळलेली माणसं, अशा सगळ्या सगळ्या प्रकारच्या दुःखी जीवांना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या वाणीनं समाधान प्राप्त व्हायचं. महाराज स्वतः निरूपण आणि भजनी कीर्तन करीत. त्यांचा आवाज स्वभावतःच मोठा मृदू आणि मधुर होता. ते कीर्तनाला उभे राहिले म्हणजे त्यांची ती भव्य मूर्ती, प्रेमाने भरलेली दृष्टी, रसयुक्त वाणी, मधुर आवाज, श्रोत्यांच्या कल्याणाची तळमळ, खुसखुशीत विनोद, जीवनांगांचा अनुभव इत्यादी सगळ्या गोष्टींचा एक पवित्र संगम होऊन दोन तीन तास श्रोते देहभान विसरून त्यांच्या त्या कीर्तन रंगात रंगून जायचे. विषयाचं प्रतिपादन करताना ते भाषणाचा वेग कमी जास्त करायचे. श्रोत्याच्या भावनेला हात घालून ती जागृत कशी करायची, श्रोत्यांचा गौरव करून त्यांचे दोष कसे दाखवायचे, हे शास्त्र त्यांना फारच उत्तम अवगत होतं. पुष्कळ वेळा बोलता बोलता ते कित्येक काव्यपंक्ती सहज बोलून जायचे. प्रत्यक्ष अनुभवाशिवाय आणि शास्त्राला सोडून महाराज एकही शब्द बोलत नसत. म्हणून त्यांची सहज बोललेली वाक्य परमार्थाची सूत्रच बनायची.
एकाशी योग साधणारा तो योगी, भगवत प्राप्तीचा मार्ग तोच परमार्थ, जी नाहीच ती माया, संत हे चालते बोलते देव आहेत, अशी कितीतरी सुंदर वाक्य ते नेहमी अगदी सहज बोलून जायचे. आणि महाराजांचं अंतरंग त्यांच्या वाणीतून जितकं बाहेर पडलं तितकं दुसरं कशातूनच व्यक्त झालं नाही, असं महाराजांचे चरित्रकार के व्ही बेलसरे आपल्याला सांगतात. बोलण्याची सगळ्या लोकांना शक्ती आहे, सगळ्या माणसांना शक्ती आहे, पण त्या शक्तीचं खरं सामर्थ्य जर कोणी ओळखलं असेल तर ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी. महाराजांची प्रवचनं वाचताना महाराजांचा शब्द न शब्द, महाराजांचं वाक्य न वाक्य आजही आपल्या अंतःकरणाचा ठाव घेतं. आणि दररोज जर महाराजांचं प्रवचन आपण वाचत असू तर आपल्याला एक अनुभव येईल की दिवसभरात आपल्यासोबत ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टींना धरून महाराज आपल्याला कुठेतरी सचेत करतात, कुठेतरी हिताचा मार्ग दाखवतात. आपलं कुठे काही चुकत असेल तर अगदी चालता चालता विनोद बुद्धीनं असा काही चिमटा आपल्याला घेतात की आपला पाय सन्मार्गावरून घसरत असेल तर महाराज आई जशी लेकराला हाताला धरून मार्गावर आणते तसे आपल्याला मार्गावर आणतात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रात महाराजांच्या वाणीचं वैशिष्ट्य फार महत्वाचं आहे. केतकरांना तर वाणीरूप महाराजच भेटले आणि त्यांनी महाराजांच्या जीवनात घडलेल्या कित्येक घटना त्यांना विचारून घेतल्या. आपल्याला कित्येक पडलेले प्रश्न केतकरांनी महाराजांना विचारले आणि वाणीरूप महाराजांनी त्यांना ते सांगितले सुद्धा. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र हे असं अलौकिक आहे. आज महाराजांच्या चरित्रातली कोणतीच कथा न सांगता महाराजांच्या वाणीचं वैशिष्ट्य आज तुम्हाला सगळ्यांना सांगितलं. पण मला माहिती आहे की आपले जे सगळे श्रोते आहेत त्या सगळ्या श्रोत्यांना आजचा हा महाराजाच्या चरित्राचा भाग नक्की आवडला असेल. पण महाराजांच्या चरित्रातली एखादी कथा ऐकायची उत्कंठा सुद्धा तुम्हाला सगळ्यांना लागली असेल. नक्कीच आज महाराजांच्या चरित्रातली एक कथा तुम्हाला सांगतो, अगदी मनपूर्वक ऐका. कथा फार अद्भुत आहे, कथा खूप मोठा बोध देणारी आहे आणि कथा विलक्षण आपल्या अंतःकरणाचा ठाव घेणारी आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज ज्या वेळेला समाधिस्थ झाले त्यावेळेला ते समाधिस्थ झाल्यानंतरही त्यांचे अनुभव अनेक लोकांना आले. अगदी या देशात आले तसे परदेशात सुद्धा आले.
आपण काल परवाच्या चरित्राच्या भागात परदेशातल्या त्या डॉक्टर मुलीची कथा ऐकली. तिला महाराजांनी आत्महत्येपासनं प्रवृत्त केलं, तिला आत्महत्येपासनं महाराजांनी परावृत्त केलं, आत्महत्येच्या विचारापासनं दूर नेलं. तसाच एक दुर्धर प्रसंग, पण थोड्या वेगळ्या पद्धतीचा, परदेशात महाराजांच्या एका साधकावर ते आला आणि महाराजांनी त्याला त्याच्यातून वाचविलं. ते कसं, त्याच्यासाठी ही कथा लक्षपूर्वक ऐका. ही कथा अगदी अलीकडच्या काळातली, म्हणजे मागच्या एक चाळीस पन्नास वर्षातली ही गोष्ट असावी. दक्षिण महाराष्ट्रामध्ये एक डॉक्टर होते, त्यांचं नाव डॉक्टर अंकलीकर आणि अत्यंत नामांकित असे हे डॉक्टर होऊन गेले. त्यांची आपल्या महाराजांच्यावर ते मोठी निष्ठा होती आणि ते अमेरिकेला जाऊन आलेले होते. हे डॉक्टरी विद्येमध्ये अत्यंत पारंगत होते, पण जसे पारंगत होते तसेच अत्यंत परोपकारी पण होते. त्यांच्याकडे एखादा गरीब पेशंट आला, एखादा गरीब रोगी आला तर ते आपल्या पदरची महागड्या किमतीची औषधं अगदी त्याला मोफत द्यायचे, त्याचा उपचार करायचे, त्याला दुरुस्त करायचे आणि एकही पैसा त्याच्याकडून कधी घ्यायचे नाहीत. असे हे परोपकारी डॉक्टर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे खूप मोठे भक्त होते आणि काही काळ अमेरिकेमध्ये राहण्याला त्यांना जाण्याचं होतं. ते अमेरिकेत गेले. अमेरिकेत ज्या मोठ्या दवाखान्यामध्ये ते काम करायचे तिथे ते आपलं काम अत्यंत प्रामाणिकपणे परोपकारी वृत्तीनं करायचे. त्यांचं संशोधन आणि रोग्यांवरचे त्यांचे उपचार हे अत्यंत यशस्वी ठरत होते आणि त्यांचं काम उत्तम रीतीनं अमेरिकेतल्या हॉस्पिटलमध्ये चालू असताना तिथे एक मोठा विचित्र प्रसंग घडला. डॉक्टर अमेरिकेतल्या ज्या हॉस्पिटलमध्ये काम करत होते तिथे त्या दवाखान्यात काम करणारी आणखीन एक फॉरेनर डॉक्टरीन बाई त्यांच्या मागे लागली. तिचं डॉक्टरांवर ते प्रेम बसलं आणि ती काही डॉक्टरांचा पिच्छा सोडेना. बरेच दिवस अंकलीकरांनी त्या बाईला काही दाद दिली नाही. पुरुषांच्या पाठीमागे जर एखादी स्त्री अशी लागली तर पुरुषांवर ते मोठा दुर्धर प्रसंग ओढवतो. त्यांना मोकळेपणाने आपल्यावर ओढवलेला प्रसंग कोणाला सांगता येत नाही आणि या समस्येतून मार्ग कसा काढावा हे देखील त्यांना सुचत नाही. डॉक्टरांवर तशीच परिस्थिती निर्माण झाली. ही डॉक्टरीन बाई त्यांच्या पाठीमागे लागली. डॉक्टर काही तिला दाद देत नव्हते. शेवटी ती फॉरेनर डॉक्टरीन बाई एके दिवशी फार चिडली आणि ती आपल्या पर्समध्ये पिस्तूल घेऊन आली. तिने डॉक्टरांना एकट्यात गाठलं, खोलीचं दार लावून घेतलं आणि पिस्तूल त्यांच्यावर ते रोखलं आणि आपली इच्छा पुरविण्याकरता बजावलं.
या प्रसंगी डॉक्टर अत्यंत घाबरून गेले, पण त्यांची महाराजांवर ते खूप निष्ठा होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची त्यांनी अंतःकरणापासनं आठवण केली आणि त्यावेळेला लगेच महाराजांनी त्यांना बुद्धी दिली. डॉक्टरांनी त्या बाईला साष्टांग नमस्कार घातला आणि तिला सांगितलं की बाई, तू मला माझ्या आईप्रमाणे आहेस, अगं माझ्यावर दया कर. मी नामनिष्ठ सगुणोपासक ब्रह्मचैतन्य महाराजांचा भक्त आहे, मला हे पाप करायला लावू नको. महाराजांचं नाव त्या बाईच्या कानावर यापूर्वी कधी गेलं नव्हतं, परंतु महाराजांची अंतःकरणापासून डॉक्टरांनी आठवण काढली आणि त्या बाईला आपल्या तपश्चर्येमध्ये विघ्न न करण्याची विनंती त्यांनी केल्याबरोबर ती बाई एकाएकी शांत झाली. तिनं डॉक्टरांची माफी मागितली, डॉक्टरांना सोडलं आणि डॉक्टरांवरचा मोठा दुर्धर प्रसंग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या नावाने ब्रह्मचैतन्य महाराज समाधिस्थ झाल्यानंतर कित्येक वर्षानंतर सुद्धा महाराजांच्या नावाने डॉक्टरांना तारलं. प्रारब्धाचा योग असा की भारतामध्ये हे डॉक्टर परत आले. आठ दहा वर्षे त्यांनी उत्तम प्रकारे आपला व्यवसाय केला, मोठं नाव कमवलं, चांगली प्रॅक्टिस केली, पण पुढे त्यांना विषमज्वर झाला. त्यांच्या ओळखीचे अनेक मोठमोठे डॉक्टर त्यांना तपासून गेले. सगळ्यांच्या संमतीनं या डॉक्टर अंकलीकरांवर ते औषधोपचार चालू होते, तरी पण त्यांचा आजार विकोपाला गेला. अखेर ते त्या विषम ज्वरातच गतप्राण झाले. त्यांच्या कुटुंबियांना अत्यंत वाईट वाटलं. त्यावेळी त्यांचा भाऊ त्यांच्याजवळ होता आणि त्यांच्या भावाच्या मनात असं आलं की महाराज भगवंताच्या नामाचं एवढं महत्त्व सांगत असत, डॉक्टरांचं नामावर ते आणि महाराजांवर ते किती प्रेम होतं, आणि यावेळी अंतःकाळी डॉक्टर असे विषमज्वरात गेले, त्यांना देवाचं नाव सुद्धा घेता आलं नाही, याला काय म्हणावं, असे विचार त्यांच्या भावाच्या मनात आले. आणि एवढ्यात एक चमत्कार घडला. गतप्राण झालेल्या डॉक्टरांनी डोळे उघडले, त्यांची नाडी परत जागेवर ते आली आणि जवळ असलेल्या डॉक्टरांना वाटलं की अंकलीकरांचा मृत्यू आपल्या उपचाराने टळला. त्यांच्या भावाला मोठा आनंद झाला. त्यांच्या या भावाने श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा फोटो त्यांच्या समोर धरला, तेव्हा डॉक्टरांनी महाराजांच्या फोटोला नमस्कार केला आणि श्रीराम जयराम जय जयराम असा मोठ्याने जप करायला आरंभ केला. पाच मिनिटापूर्वीच त्या कक्षातलं शोकमय वातावरण एकदम बदलून गेलं. दहा मिनिटं सगळ्यांनी मोठ्याने रामनाम घेऊन डॉक्टरांनी ब्रह्मचैतन्य महाराजांच्या रामरायाच्या नावाचा जय जयकार केला, महाराजांना नमस्कार केला आणि पुन्हा त्यांचा प्राण तिथे गेला.
या कथेचा सारांश असा की भगवंताची कृपा त्याच्या नामात आहे हे महाराजांचं म्हणणं अशा रीतीनं अगदी अलीकडच्या काळामध्ये सुद्धा डॉक्टर अंकलीकरांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या अनुभवाला आलं. महाराजांनी आपल्याला सांगितलंय की नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परतेन सत्य मानावे. डॉक्टर अंकलीकर यांनी आयुष्यभर महाराजांनी सांगितल्या पद्धतीनं नाम गायलं, सातत्याने त्यांनी नाम घेत राहिले आणि भावपूर्ण अंतःकरणाने महाराजांनी दिलेलं नाम त्यांनी जपलं, म्हणून एवढा मोठा चमत्कार त्यांच्या जीवनामध्ये त्यांना अनुभवायला मिळाला. महाराजांच्या अलौकिक अशा कृपेचे डॉक्टर अंकलीकर अधिकारी झाले. आपण सुद्धा सगळं काही करावं, वाटल्यास सगळं काही न केलं तर चालेल, पण भगवंताचं नाम मात्र आपण विसरू नये. ते प्रेमाने घ्यावं, भावपूर्ण अंतःकरणाने घ्यावं, एवढा एक संदेश आपल्याला या कथेतून मिळतो. ज्याला कोणाला खरोखरी वाचासिद्धी प्राप्त करायची आहे ना, त्यांनी भगवंताचं नाम प्रेमाने घ्यावं आणि भगवंत जसा सत्य आहे तसं सत्य बोलावं, खरं बोलावं. आपण जर सातत्याने अनेक दिवस, अनेक वर्ष किंबहुना आयुष्यभर खरं बोलत राहिलो तर आपण जे बोलू तेच नंतर खरं व्हायला लागतं. अगदी तुम्हाला माझा अनुभव सांगतो. मी एका मोठ्या कीर्तनकाराच्या कीर्तनातून असं ऐकलं की तुम्ही सातत्याने सोळा वर्ष जर खरं बोललात तर सतराव्या वर्षाच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही जे बोलाल ते खरं होतं. आणि यालाच वाचा सिद्ध होणं असं म्हणतात, यालाच वाचा सिद्धी असं म्हणतात. ज्यांना कुणाला वाचा सिद्धीची प्राप्ती करायची आहे त्यांनी सातत्याने खरं बोललं पाहिजे, सातत्याने सत्य बोललं पाहिजे आणि भगवंताच्या नामापलीकडे या विश्वात दुसरं काहीही सत्य नाही. म्हणून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्याला भगवंताचं नाम दिलं. आजचा हा भाग महाराजांच्या चरित्राचा, महाराजांच्या पायावर ते वाहूयात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे प्रतिक्रियेमध्ये आम्हाला जरूर लिहून कळवा. प्रतिक्रिया लिहिताना तुमचं नाव आणि गाव लिहायला विसरू नका. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र असंच कायम ऐकत राहण्यासाठी gurukul shiksha YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा. महाराजांच्या चरित्राचे हे व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचवा एवढी विनंती करतो. महाराजांच्या पायावर आजचा भाग वाहतो. उद्या पुन्हा दुपारी अकरा वाजता महाराजांच्या चरित्र चिंतनाकरता इथेच gurukul shiksha यूट्यूब चॅनलवर ते उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.